स्वतःला आचार्य म्हणून घेणारा हा फर्जी वारकरी आईचा अपमान करतो, आईवरनं राहुल गांधींना काही काही बोलतो. अहो, त्या या देशाच्या सन्मानित सून आहेत. त्यांनी दोन दोन बलिदान या देशाला दिलेले आहे. सासूचं बलिदान पाहिलेलं आहे, नवऱ्याचं बलिदान पाहिलेलं आहे आणि तरी मुलाला देशामध्ये एकोपा राहावा, बेरोजगाराचे प्रश्न सुटावे, शेतकऱ्याचे प्रश्न सुटावे, महागाईचे प्रश्न सुटावे म्हणून लोकांमध्ये सोडून दिलेलं आहे. तुमच्यासारखे फर्जी वारकरी त्या विठ्ठलालाही बदनाम करायला मागे पुढे पाहत नाहीत तुम्ही. त्या विठ्ठलाकडे धर्म नाही पाहिला जात, जात नाही पाहिला जात, उच नीच पाहिला जात नाही. तिथे सगळे एक दुसऱ्याला माऊली म्हणतात, एक दुसऱ्यामध्ये विठ्ठलाचं स्वरूप पाहतात आणि त्या विठ्ठलाचं नाव घेऊन तुम्ही आईच्या शिव्या देता, आई काढता, रक्त काढता. तुम्ही फर्जी हिंदू आहे, तुम्ही हिंदू नाहीच मुळात. तुम्ही या धर्माला बदनाम केलेला आहे आणि या देशाची जी संस्कृती आहे एक दुसऱ्याचा सन्मान करण्याचा, त्यालाही बदनाम केला आहे. आणि असे खोटे नाटे व्हिडिओ टाकून तुम्ही जर बदनाम करण्याचे आता पुन्हा प्रयत्न करतो म्हटलं तर या देशाची जनता तुम्हाला ऐकणार नाही आणि तुम्हाला याचा धडा शिकवल्याशिवाय सुद्धा राहणार नाही.